फारोळा येथील एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प पैठण 2 अंतर्गत चितेगाव बीटच्या वतीने पोषण आहार प्रदर्शन आणि पोषण भी पढाई भी हा कार्यक्रम संदेश देण्यात आलाय. यावेळी अनेक पोषण आहार, प्रोटीन, व्हिटॅमिन, खनिज, कार्बोहायड्रेट्स अशा अनेक फळांच्या रांगोळीद्वारे पोषण जीवनासाठी कितपत योग्य आहे, त्याचे फायदे आणि तत्व, शरीरासाठी पोषक लागणारे घटक याची माहिती देण्यात आली. दिनांक 30 सप्टेंबर रोजी फारोळा या ठिकाणी घेण्यात आलेल्या पोषण आहार जनजागृती दिवस कार्यक्रम ही जिजाऊ माता सावित्रीबाई फुले यांना पुष्पहार घालून कार्यक्रमाची शोभा वाढवण्यात आली. गावचे सरपंच यांचेही स्वागत करून आशा सेविका यांचे देखील स्वागत करत अंगणवाडी सेविका यांचे स्वागत करत कार्यक्रम संपन्न झाला. देशामध्ये पोषण आहार जनजागृती तसेच फारोळा गावात देखील जनजागृती करत देशाला एक संदेश देण्याचे काम आशा सेविका आणि अंगणवाडी सेविकांसह ग्रामपंचायत फारोळा यांच्याकडे देण्यात आले आहे. या प्रसंगी चितेगाव फारोळा परिसरातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची उपस्थिती लक्षणीय होती. या कार्यक्रमात पोषण आहाराचे फायदे आणि महत्त्व चितेगाव बीटच्या सुपरवायझर उषा वाघमारे यांनी समजावून सांगितले. या प्रसंगी फारोळा गावचे सरपंच सलीम मोहम्मद पठाण, उपसरपंच शीतल चावरे, ग्रामसेविका आशा तुपे, अंगणवाडी सेविका रेखा इंदापुरे, मीरा हाडे, गायत्री तुपे, कांचन बिडकर, मीना पवार, कोमल निकम, उषा फुलारे, प्रियंका नरवडे, वैशाली करडे, छाया जाधव, लता गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य कमल गोरे, पल्लवी गोरे, सरला पोपळघट, विष्णू पोपळघट, तमीजावी पठाण, इलियास पठाण, ग्रामपंचायत कर्मचारी गणेश गायकवाड, तेजस जाधव, संजू धुमाळ, योगेश पवार, जिल्हा परिषद शिक्षक राजश्री गवळी, अपर्णा निकुब आणि सर्व पदाधिकारी, गावकरी उपस्थित होते. प्रतिनिधी अलीम शेख, NTV news Marathi, Bidkin, Chhatrapati Sambhajinagar.